दादा जरांगे पाटील जेव्हापासून आलं, जसं की आपण बघतोय आतापर्यंत 58 मोर्चे झाले आपले मराठा समाजाचे आणि ते सुद्धा मोर्चे असे होते की इतिहासात नोंद घ्यावी असे मोर्चे झाले.
MH 50 U 2359 कोणाची गाडी आहे?
पण त्या मोर्चाला असं निस्वार्थ असं नेतृत्व लाभलं नव्हतं, त्याच्यामुळं पाहिजे तसा समाज सोबत नव्हता.
MH 50 U 2359.
पण जसे मनोजदादा जरांगे पाटलाच्या
तुमच्यामुळे चार पाच गाड्या अडकल्यात.
रूपाने जे आपल्याला उभरतं नेतृत्व भेटलं, जे की कुठलंही राजकारण नाहीये, कुठलंही म्हणजे निस्वार्थ नाहीये, अगदी निस्वार्थ, अगदी समाजाला मानणारं, समाजाला मायबाप मानणारं असं नेतृत्व भेटल्यानंतर आमच्यासारख्या ज्या मायमाऊली आहेत ते खंबीरपणे दादाच्या सोबत उभे आहेत आणि सक्षमपणे काम करतात.
MH 50
दादासाठी आज आम्ही जीव सुद्धा द्यायला तयार आहोत आणि याचा एक भाग म्हणून आम्ही सुद्धा ह्या लढ्यामध्ये सक्रिय होतो.
U 2359.
आणि या निर्धार मुरदार शासनाने तुम्हाला माहिती की जसं दादासोबत डावपेच खेळणं सुरू केलं, तसे आमच्यासारखे जे आंदोलनकर्ते आहेत त्या आंदोलनकर्त्यांना सुद्धा एक शिकारी सारखी त्यांनी वागणूक देऊन शिकारी सारखं त्यांना कॅच करून त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे लावणं, गुन्हे नोंदवणं.
MH 50 U 2359 गाडी बाजूला घ्या.
तुम्हाला तर माहिती आहे की भारतामध्ये आता.